मुंब्र्यात पकडलेल्या एमडी या अंमली पदार्थाचं कनेक्शन उत्तरप्रदेश आढळून आलंय. ठाणे शहर पोलिसांनी थेट उत्तरप्रदेश गाठून तेथील पोलिसांच्या मदतीने एमडी या अंमली पदार्थाच्या निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त केलाय. तसंच हा कारखाना चालवणाऱ्या टोळीचा पडदा देखील फाश करत उत्तर प्रदेशमधील देवेश कुमार रामकिशन शर्मा, मोहम्मद कय्युम मोहम्मद युनिस हाशमी या दोघांसह गुजरात येथील बिपिन बाबूलाल पटेल या त्रिकुटाला अटक केली आहे. तसंच त्यांच्याकडून एकूण दोन कोटी तीस लाख एकोणपन्नास हजार सहाशे रुपये किमतीचा एक किलो एकशे अठ्ठेचाळीस ग्रॅम वजनाचा एमडी जप्त करण्यात आला आहे. पटेल याचं शिक्षण एम एस सी केमिस्ट्रीमधून झालं असून तो एमडी हा अंमली पदार्थ बनवण्यामध्ये पारंगत आहे. तसंच तो मध्यप्रदेश येथील एका गुन्ह्यात असलेला आरोपी असल्याची माहिती ठाणे गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. तर मुंब्रा रेल्वे स्टेशनजवळ एक जण एमडी पावडर विक्रीसाठी येणार असल्याची माहिती गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार अमोल देसाई आणि पोलीस शिपाई प्रमोद जमदाडे यांना सतरा एप्रिल रोजी मिळाली होती. त्यानुसार सापळा लावून देवेश शर्मा याला अटक करून त्याच्याकडून तीनशे छत्तीस ग्रॅम वजनाचा एमडी जप्त केला होता. त्याची किंमत सदुसष्ट लाख वीस हजार रुपये इतकी आहे. मोहम्मद आणि बिपिन या दोघांना येत्या तीन मे पर्यंत पोलीस कोठडी मिळाली असून देवेन हा न्यायालयीन कोठडीत असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. ती ही कारवाई अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांच्या पथकाने केली आहे.
नार्कोटिक्सच्या आमच्या विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती मिळाली, गोपनीय माहिती. त्या अनुषंगाने अंमली पदार्थ विरोधी पथकाचे P I Maske, P S I Bhosale, P S I Keni, A P I Gavit या आणि त्यांच्या टीमने सापळा लावून त्याच्यामध्ये देवेन शर्मा या इसमाला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून आपल्याला तीनशे छत्तीस ग्रॅम एवढा एम डी हा अंमली पदार्थ मिळून आला, ज्याची किंमत सदुसष्ट लाख वीस वीस हजार रुपये आहे. त्या अनुषंगानं गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्याचा तपास पी एस आय केनी करत होते. त्या तपासामध्ये सर्वच अंमली पदार्थ विरोधी पथकाचे जे अधिकारी आहेत त्यांनी त्याचं तांत्रिक विश्लेषण केलं, त्या गुन्ह्याचा अधिक सविस्तर बारकाईने तपास केला, ज्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की सदरचा एम डी पदार्थ हा उत्तर प्रदेशमधून आला होता. त्या अनुषंगाने आम्ही सखोल तपास केला, त्या मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये A P I Nilesh More यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे या एम डी बनवणाऱ्याची जी फॅक्टरी आहे, कारखाना आहे, जिथं हा एम डी पदार्थ बनवला जातो, त्याचा त्यांनी शोध लावला. तपासामध्ये तो कारखाना सोहावल, जिल्हा अयोध्या, उत्तरप्रदेश या ठिकाणी असल्याचं निष्पन्न झालं.